बुलढाणा जिल्ह्यातल्या Sangrampur तालुक्यातील सोनाळा या गावातील श्री संत सोनाजी महाराजांची यात्रा शेकडो वर्षापासून रथोत्सव व यात्रा महोत्सवाची येथे परंपरा आहे. मागील 2 वर्ष कोरोनामुळे यात्रा महोत्सवाची परंपरा खंडित झाली होती. 2 वर्षानंतर भाविकांचा जनसागर उसळला. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. संत सोनाजी महाराजांच्या यात्रेतील सर्वात प्रमुख आकर्षण रथोत्सव गोविंदा गोविंदाच्या गजरामध्ये करण्यात आला. सोनाजी महाराजांच्या मंदिरापासून दिनांक 9 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री 12 वाजताच्या दरम्यान रथ मिरवणुकीला प्रारंभ झाला. लाकडी रथ आकर्षकरित्या फुलांनी सजविण्यात आला होता. सुप्रसिद्ध श्री संत सोनाजी महाराज यात्रेला भक्तिभावाने प्रारंभ झाला. या यात्रेचे मुख्य आकर्षण इंग्रजकालीन रथ शनिवार दिनांक 10 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता मंदिरस्थळी परतल्यानंतर दहीहंडी व गोपालकाला करण्यात आला. लाखो भाविक या रथोत्सवात सहभागी झाले होते. या दरम्यान ठिकठिकाणी भाविकांनी रथावर नारळे वाहून दही फोडल्यानंतर गोपालकाला होतो. दहीहंडी उत्सवानंतर 121 क्विंटल ज्वारीची भाकरी, 25 क्विंटल उडदाची डाळ, आंबाडीची भाजी असा महाप्रसाद वितरण करण्यात आला. हा प्रसाद भक्षण केल्याने गंभीर आजार दूर होतात अशी श्रद्धा भाविकांमध्ये आहे. विशेष म्हणजे सर्व एकाच रथामध्ये बसून महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या यात्रा महोत्सवासाठी केवळ महाराष्ट्रातूनच नव्हे तर मध्य प्रदेशातील खरगोन, खंडवा, बऱ्हाणपूर, तुकईथड, देडतलाई आदी ठिकाणाहून भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या यात्रेत पाचही दिवस येथील श्री संत सोनाजी महाराज मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले होते. आदिवासी बांधवांसाठी तर यात्रा महोत्सव म्हणजे महापर्वणी असते. या निमित्ताने वेगवेगळ्या पहाडी लहानशा खेड्यातून वनवासी आदिवासी महिला पुरुष या यात्रेत सहभागी होत असतात. या यात्रेत्सव निमित्ताने विविध मनोरंजनाचे खेळ, भांड्याकुंड्यांची दुकाने, खेळाची व साहित्याची दुकाने अशा विविध प्रकारच्या साधनांनी यात्रा सजली होती. गाव प्रदक्षिणेदरम्यान गोपाळा गोपाळाचा गजर करण्यात आल्याने सोनाळा नगरी दुमदुमली. आमदार डॉक्टर संजय कुटे, राष्ट्रवादीचे प्रसेनजित पाटील, स्वाभिमानी नेते रविकांत तुपकर, प्रशांत डिक्कर, सागर फुंडकर आदी राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते व इतर मान्यवरांनी महाराजांच्या रथोत्सवाचे दर्शन घेतले. ही यात्रा व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी ग्रामपंचायत सोनाळा, पोलीस स्टेशन व सोनाजी महाराज विश्वस्त मंडळ तसेच गावकऱ्यांनी परिश्रम घेतले. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Buldhana.